पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अठरा, ओळी क्रमांक सहाशे चौतीस. आणि आदरे करी भोवसे परिकर्ता मी हे नोमसे वशाकळीचे जैसे मेघवृंद तेवजी परमात्मा लिंगा समपर्वा या जोगा कर्म कलापुपैगा निपजावया. तया काळाते नुलंगणे देशशुद्धी हे साधने का शासनाच्या वाती पाहणे क्रिया निर्णयो वृत्ती करणे एक वळा चित्ती जाऊन देणे फळा नियमांच्या सांखळा वाहणे सदा हा निरोधू सहावया लागे दर्याच्या चांग चांगे जिवंतवनी इति अंगे वाहे जोका. आणि आत्माची आवडी कर्मे करता वरपडी देहसुखाची परवडी येऊन लाहे. आळस निद्रा दुरावे क्षुधा न बाणवे सुरवाडून पावे अंगाचा ठावो तव अधिकाधिक उत्साह आगळीक सोने जशी पुटी तुक तुटली आकसी. जरी आवडी अति साच तरी जीवितही सलंच आगी घालिता रोमांच देख जती सतिये. मा आत्मया येवडिया प्रिया वालभेला जो धनंजया दे दिसता तया काय खेदू होईल. म्हणून विषय सुर वाढू तुटे जव जव देह बुद्धी आटे तव तो आनंदू दुनवटे कर्मी जया. जसे जो कर्म करे आणि कोणी एके अवसरी ते ठाके परी वाहे जरी तरी कडाडी लोटला गाडा तो आपण पे न मनी अवघडा तसा ठाकलेनी थोडा नोहे जो का. ना तरी आदरिले अव्यंग सिद्धी गेले तरी ते ही जिंचले मिरवणेने. या खुणा कर्म करिता दिगी जो पंडसोता तया ते मनी पे तत्वता सात्विकू करता. आता राजसा करते या ओळखणे हे धनंजया जे अभिलाषा जगाच्या वसोटा तो. रागी कर्मफल प्रेप्सु लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वितः कर्ता राज परिकीर्तितः. जैसा गावींची कश्मळा उकरडा होय एक वळा का स्मशानी मंगळा अगवायांची. तया परी जो आशिषा विश्वाच्या अभिलाषा पाय पाखळनिया दोषा घटा झाला. म्हणून फळाचा लागू देखे जे असलगू ते कर्मी चांगू रोह मांडे. आणि आपण झाले जोडी उपगोनिधी कवडे क्षणक्षणा कुरुंडी जीवाची करे. कृपणू चित्ती ठेवा आपुला तसा दक्षू परी विया माला बकू जसा खुतला मासे यासी. आणि गोवी गेल्या जवळी जगटले अंग फाळी फळे तरी अंतु पोळी बोरांटी जैसी तैसे मने वाचा काये भलते दुःख देतू जाये स्वाती सांधिता न पाहे पराचे हित तेवेंची अंगे कर्मे आचरण नोहे क्षमे ननगे मनोधर्मी अरोचकू. कनकाची फळा अंतुमात बाहेरी मवळा तसा सभाये दुबळा सुचिवते जो. आणि कर्मजात केलिया फळ आहे जरी धनज्या तरी हरके जगाया वांकुलिया वाये. अथवा जे आदरिले हिनफळ होय केले तरी शोके तेने जिंतले धिकारू लागे. कर्मी राहटी ऐसी जया ते होती दे कसी तोची जांत्री शुद्धी राजस करता. आता या पाठी येरू तो कुकर्माचा आगरू तोही करू वचरू तामस करता. अयुक्त प्राकृतः स्तब्धः शटो निष्कृतिकुलसः विषादी दीर्घसूत्री च करता तामस उच्यते. तरी म्या लागल्या कसे पुढे जात असे हे निजे हुताशे ज्या परे पैशास्त्रे म्या तिकटे निजे कसे निवटे का निजे काळ कुठे आपले केले. तसा पुढलिया आपुलया घातू करीत धनंजया आदरी उखटिया क्रिया जोका या करिता आहे वेळे काय झाले हे न सांभाळे चला वायू वाहटुळे चेष्टे तैसा. पै करणिया आणि जया मिळून आहे धनंजया तो पाहुणी पिसे या कैची राय. आणि इंद्रियाचे उगरिले चरोणी राखे जो जी आले बैला तळी लागले गोचिड जैसे. हंसया रुदना वेळू नेता धरी बाळू राहटे उचंकळू तया परे. जो प्राकृती अंतलेपणे कृत्याकृत्य स्वादू नेने फुगे के केरे धालेपणे उकरडा जैसा. म्हणून मान्याचे नि नावे ईश्वर आहे परी न खालवे स्तब्धपणे न मनवे डोंगरासी. आणि मंजयाचे विषकल्लोळे राटी पुढी चोरिले निटी किर्ते बोले पण न्यांगनेचे. ते म्हणा कपटाचे देहची वाळिले तयाचे ते जेने की जुवाराचे टिटे घर नोहे तयाचा प्रादुर्भाव तो सा भिलाष भिलांचा गावो म्हणून येवो जावो तया वाटा. आणि अनेकांचे निके केले वीरू होय जया आले जे आपे पाया मिनले लवण करे. का हेवेसा पदार्थू घाते या आगी आणतू तेची क्षणी धडा तू अग्नि होय. नळा सुधरवे गोमटी झाले शरीरी पैठी कोणी ठाती किरीटी मुळची जेवे. तसे पुढिलाचे बरवे जयाच्या भीतरी पावे आणि विरोधीची आघवे होऊन निघे. जो गुण घे दे सु दोख अमृताचे करी विख दूध पाजिलिया देख व्याळू जैसा. आणि एकी जे यावे जेणे परत्रासाचे यावे ते उचित कृत्य पावे अवसरी जे. तेव्हा जया पैसे निद्राई ठेवली ऐसी दुर्व्यवहारी जशी विटाळे लोटे. पैदाक्षरसा रसा वेळे तोंडसडे वायसा काडोळे फुटे दिवसा डुडुळाचे तसा कल्याण काळू पाहे तैतया ती आळसू खाये ना प्रमादी तरी होये तो म्हणे तैसे. जीवनी सागराच्या पोटी जळेकना गिठी तसा विषादू आहे गाठी जीवाची जो लोंढरा आगी धुमावधी का पाना अंगी दुर्गंधी तसा जो जीवितावधी विषादी केला. आणि कल्पाताची पारा वेळे जो वीरा सूत्र दरी व्यापारा साभिलाषा अगा जगाहे पर्वती सुचा वाहे पै चित्ती करता विषय हाती तरहीन लगे. ऐसा जो लोका अंतु पापपुंजू मूर्तू देखी तो अव्याहतू तामस करता. एवं कर्म करता ज्ञान या तिचे त्रिधा चिन्ह दाविले तुझ सुजन चक्रवर्ती. बुद्धिर्भेदं तस्यैव गुणस्तस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानशेषेण प्रक्तेन धनंजय. आता विधेची गावे मोहाचे वेडुणे मदवे संदेहाची आगवे लिहून लेणे. आत्मनिश्चयाची बरव जया आरिसा पाहे सावयव ते बुद्धीची धाव त्रिदासे. अगा सत्वादी गुणी हे काय एक ती ठाई न किजे येत पाहे जगा माझे. आगीन वसता पोटे कवन काष्टासे सृष्टी तसे ते कैचे दशकोटे ते विदजे नोहे. म्हणून ते गुणे बुद्धी केली त्रिगुणे ज्योतिषी वाटणे तसेची असे. तिची एक वेगळ आले यथाचिनी अलंकारले सांगिले उपायले वेदलेपणे. परिबुद्धी धरती या दोही भागा माझी धनंजया आदिर्बुद्धीची या भेदासी करू. तरी उत्तमा मध्यमा निकृष्टा संसाराशी गा सुपटा प्राण येते या वाटा तिन्ही आथे. जे करणे काम्य निषिद्ध ते हे मार्ग तिन्ही प्रसिद्ध संसार भय सबाध जीवायया. प्रवृत्तीं च निवृत्तीं च कार्य कार्ये भया भये बंधं मोक्षं च या वेत्ती बुद्धी सा पार्थ सात्विकी. म्हणून अधिकारे मानिले जे विधीचे ओघे आले ते एकची येत भले नित्यकर्म. तिची आत्मप्राप्ती फळ दिठी सुनी केवळ की जे जसे काजळ सेविजे ताहणे. हेतुने ते कर्म सांडी जन्म भय विषम करून दे सुगम मोक्षसिद्धी. ऐसे कर्म करी तो भला संसार भय सांडिला करणे आला मुमुक्ष भागा. तेथ जे बुद्धी ऐसा बळ्या बांधे भरवसा मोक्ष ठेवला ऐसा जोडले येथ. म्हणून निवृत्तीची मांडिले सुनी प्रवृत्ती तळे ये कर्मे बुडकुळे घ्यावी किना. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अठरा ओळी क्रमांक सहाशे चौतीस ते ओळी क्रमांक सातशे चार पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.